आज नांदेड बागा महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक 2 मध्ये मी सलग 10 वर्ष नगरसेवक असताना देखील या ठिकाणी स्थानिक आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी आमची उमेदवारी काटली. हे कशासाठी? आज एवढंच कारण की हा तिसऱ्या टर्मला जर निवडून आला तर माझा स्पर्धक होतो. प्रत्येक व्यक्तीला आपला स्पर्धक म्हणून पाहतोय आणि जे निवडून येणारे सिलेक्टेड सदस्य आहेत त्यांचे तिकीट या ठिकाणी कापल्या गेलेले आहेत. आज माझ्या भगिनी आहेत सौभाग्यवती मिनल ताई पाटील. आज यांनी एवढं 6 महिने झालं एवढं घरोघर आज त्यांनी जाऊन एवढं चांगलं सामाजिक कार्य केलेलं आहे, एवढं चांगलं काम केलेलं आहे. माझ्यासोबत हा सोनू कल्याणकर म्हणून आज उमदा कार्यकर्ता आहे. मी माझ्या बाईटमध्ये सांगितले होते की एखाद्या कार्यकर्त्याचं तिकीट कटलं तर त्या कार्यकर्त्याला ह्या घडीला यायला 30-30 40-40 35 वर्ष लागतात आणि ह्या ठिकाणाहून जो कार्यकर्ता निराश होऊन परत गेला तर त्या घडी बदलली तर पिढी बदलती. फक्त स्वतःच्या पुत्र मोहापोटी त्यांनी हा शिवसेना पक्ष हा अशोकराव चव्हाणांच्या भारतीय जनता पक्षाच्या दावणीला नेऊन बांधला की फक्त एक माझा मुलगा निवडून यावा आणि बाकीचे काही झालं तर मला घेणं देणं नाही. मोळी बांधून त्यांनी अशी रस्त्यावर टाकल्यासारखे उमेदवार, लहान लहान लेकरं असे न येणारे कमकुत उमेदवार टाकले आणि आमच्यासारखे जनतेतून निवडून आलेले 10-10 वर्ष नगरसेवक राहिलेल्या माणसांचे तिकीटं काटले. आमची पक्षावर कुठलीही नाराजी नाही. आमची नाराजी आहे ते आमदार बालाजीराव कल्याणकरांवर नाराजी आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, संसद रत्न डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब काल मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महानगर नगरपालिका, नाशिक, डोंबिवली ह्या मोठमोठ्या महापालिकेचे काज खूप वडाताण चालली होती आणि ते तिकीट वाटपाचे त्या रहदारीमध्ये ते बिझी होते. आणि ह्या ठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की उपनेते कॅबिनेट आमचे मंत्री आमचे शिवसेना नेते हेमंत पाटील साहेबांना की बाळासाहेब देशमुख, मिनलताई पाटील, सोनू कल्याणकर आणि सचिन किशवे असे एक 5-6 नगरसेवक जे जनतेतून निवडून येणारे त्या नगरसेवकांचे तिकीटं कापता कामा नाही. आणि वरून शिवसेना सचिव मोरे साहेबांकडून यादीसुद्धा त्यांनी पाठवली होती. मात्र त्यांना फक्त पुत्रप्रेम आणि अशोक भारतीय जनता पक्षाच्या कशा प्रभागामध्ये सीटा निवडून येतील या अनुषंगाने त्यांनी सगळ्या प्रभागामध्ये कमकुवत उमेदवार टाकले आणि जनतेतून निवडून येणाऱ्या उमेदवाराला त्यांनी डावललं आणि त्यांचे तिकीटं कापले, म्हणजे आमचेच तिकीटं कापले. मी या ठिकाणी आमदार बालाजीराव कल्याणकरांचा अतिशय मनातून विरोध करतो त्यांचा, की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं पाप लागेल त्यांना. आणि आम्हाला नामदार हेमंत भाऊ पाटील साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय कार्यसम्राट उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आम्हाला विश्वास आहे की ते न्याय देतील.
हजारो कार्यकर्त्यांचा रोष व्यक्त होत आहे, तर काय सांगता?
निश्चितच कार्यकर्त्यांचा रोष का होणार नाही हो. आम्ही 20-20 25-25 वर्षे भगवा झेंडा आणि खांद्यावर धनुष्य खांद्यावर भगवा झेंडा, हातात धनुष्य बाण घेऊन आम्ही जनतेची सेवा केली, आम्ही कामं केले. आज हजारो कार्यकर्ते आमचे समर्थक या ठिकाणी रडायला लागलेले आहेत गळ्याला येऊन की भाऊ तुमचं तिकीट का कापलं.